आज दिवसभरात पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी ढगाळ हवामानात अधूनमधून तुरळक सरी पडत होत्या. शहरी भागाच्या तुलनेत धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर जास्त आहे. त्यामुळे गेल्या चोवीस तासात पंचगंगेची पाणी पातळी दीड फुटानं वाढली. आज सायंकाळी सात वाजता पंचगंगा नदी सत्तावीस फुटावरून वाहत होती. जिल्ह्यातील तेवीस बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा अजूनही खुला आहे. त्यातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक्स पाणी विसर्ग सुरू आहे. आज पावसाचा जोर कमी झाला असला तरी दिवसभर पावसाच्या तुरळक सरी कोसळत होत्या. त्यामुळे रस्त्यावरील चिकचिक काही कमी झालेली नाही. अधूनमधून पडणाऱ्या पावसामुळे नागरिकही प्रचंड कंटाळले आहेत. खड्डेमय रस्ते, गणपती आगमनाची रस्त्यावरील गर्दी आणि त्यात पाऊस यामुळे शहरात अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम होत होतं. त्यामुळं आता पाऊस बास अशीच सर्वांच्या मनात इच्छा आहे. अधूनमधून पाऊस येत असल्यानं गणपती मूर्तीवर प्लास्टिक घालूनच न्यावं लागलं. दरम्यान राधानगरी धरणात आठ पूर्णांक सव्वीस टी एम सी पाणीसाठा झाल्यानं धरण पूर्ण भरलं आहे. अजूनही सहाव्या क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा खुला असून सध्या धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राजाराम बंधाऱ्यावर आज सायंकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फूट अकरा इंचावर गेली आहे. गेल्या चोवीस तासात पंचगंगेची पाणी पातळी सुमारे दीड फुटानं वाढली आहे. अजून दोन दिवस तरी पावसाचा जोर कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी गणेशाचं आगमन वरुण राजाच्या साथीनं होणार असं चित्र आहे.